साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्री शिवाजीराव पाटील यांचा सत्कार सोहळा आज नूल येथे संपन्न झाला. नूल, हलकर्णी आणि महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील आजी माजी सैनिक, लाडक्या बहिणी यांच्या समवेत असंख्य शिवाजीराव पाटील प्रेमींची यावेळी उपस्थिती होती. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हार तुरे न आणता शालोपयोगी वस्तू आणण्याच्या आवाहनाला यावेळी प्रचंड प्रतिसाद मिळालेला दिसून आला.
288 आमदारांची शपथविधी त्यावेळी माहिती होती की हे आमदार इथपर्यंत येण्यामध्ये सर्व साधू संतांचा सहभाग होता. त्यावेळेला कोल्हापूरपासून ते बेळगावच्या कोपऱ्यापर्यंत आणि सिंधुदुर्गच्या कोपऱ्यापर्यंत सगळे साधू संतांनी आशीर्वाद दिला. आजी माजी सैनिक देशाची सेवा बजावून पहिल्यांदा राष्ट्रीय व्यासपीठावरती एक कार्यकर्ता म्हणून काम करणारे मोदी मोदी सेना असे सैनिक बांधव आणि ज्या बचत गटामधून संघर्ष करणारे माझ्या सर्व माता भगिनी, बहिणी, त्यांच्या चेहऱ्याचे भाव सांगत होते, भाऊ चिंता नका करू, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही निवडून आणतो. तेव्हा त्यांना चिंता नव्हती. आदरणीय राजेश पाटील साहेब आमच्या पक्षात आल्यानंतर समजून गेलो की तिकीट पण आपल्याला भेटणार नाही, अपक्ष लढायचं आहे. आणि आमच्या पक्षात एका मंत्र्याने सांगितलं, शिवाजी, तू अपक्षाची तयारी कर, तिकीटच्या भानगडीत पडू नकोस आणि साहेबांची चर्चा पण नको करू. मध्ये स्वामींची शपथ सांगतो, मी साहेबांना तिकीट नाही मागितलं. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षातून कोण झाले. शपथविधीला अजून काय खूप बोलायचं होतं, मला मठांची पण नाव घ्यायची होती, आदरणीय आमचे नेते मुन्ना महाडिक साहेबांनी घ्यायचं होतं. ते वेळ असते ना, टायमिंग सर्व, पण मला काय बोलतात ते बोलू द्या. आता आपण पक्षाचा नाही, अपक्ष आमदार आहे आणि महाराष्ट्रात एकमेव. मी खुश नाही तेवढे आमचे आदरणीय नेते आमचे देवेंद्र फडणवीस एवढे खुश आहेत. हे 500 उमेदवाराचे चेहरे बघा आणि माझा चेहरा कोणी म्हणून सांगा, पुन्हा प्रेशर होतं का?
एकदा निसर्गाने मनात घेतलं ना की तो सर्व कोकण भरून काढतो. एवढं गुण्यागोविंदम चाललं होतं तर त्यावेळेला आता त्यांनी कुठली उपमा देऊ माहित नाही, मला टीका टिप्पणी करायची नव्हती. आता बोलायला लागेल बोलतो, म्हणून मला माफ करा. एक दोन डुकरं आहेत आमचे, डुकरांचा प्रयोग झाला. व्यासपीठावरती चांगली भाषण, स्वतःच अस्तित्व माहित नाहीये, स्वतः सरपंच होण्याची क्षमता नाहीये आणि आमदारकी स्वप्न बघत होते. या लोकसभेमध्ये कार्यकर्त्यांच्या वाट्याची मेहनत, त्याचं श्रेय आणि त्यांची काय नीतिमत्ता नाही हो, त्यांना पक्ष, त्यांना जात, धर्म, निष्ठा काही नाही. ते फक्त प्रत्येक इलेक्शनला डुकरं काय करतात, काय करतात हो? तुमच्या घराण्याचे नेते चंदगडमध्ये असले काही कोण खपवून घेत नाहीत. तर इकडे कसं आहे, प्रामाणिकपणे कार्यकर्ते काम करतो, हे नेते प्रवेश करतात आणि ज्यांचे नातेवाईक खूप मोठ्या लेवलचे त्यांचे नातेवाईक सांगतात आणि डुकरासारखे सगळे तोंड मारून बसतात. आणि आज ते अशा लेवलला गेले ना घर करणं घाट का. आज तो कुठल्या पक्षात आहे, कुठल्या पक्षात प्रवेश केला, कुठल्या पक्षाला पाठिंबा दिला, ते कार्यकर्ते कुठे, काय नाही हो. विधानसभेमध्ये कोण येतो मग त्याला कळते, तिकडे एक पीए बोललो ऑफिसचा, हा हा नेता येतो, लगेच मग गणपती घ्यायला जायचं, मग घरी नाश्त्याला घेऊन जायचं. तिकडे सगळ्यांना सांगायचं, या साहेब आमच्या घरी आले, आमच्या कार्यकर्ते वाटत काय मोठा नेता, अरे आणि तिकीट म्हणून मला भाजपचं. मी समजायचा प्रयत्न केला, बाबा हे भारतीय जनता पक्ष आहे, हा भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता पक्ष आहे. आणि नरेंद्र मोदी चहा विकत होते आणि योगीजी स्वामी मंदिरमध्ये होते. त्या साध्या कार्यकर्त्याचा हे पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष ते घराण्याशाही चालत नाहीये. तुमच्या घराण्याशाही जेव्हा सत्ता होती, तुम्ही एकाच घरात राहिला असता तर तुम्ही खरंच नक्की सत्तेत फुगला असता आणि जनतेची सेवा करायची संधी दिली होती, संधी केला असता. तुमची मानसिकता कुठे? टेबलावरून व्यवहार करायचे, बदल्यांचे पैसे घ्यायचे, नोकरी लावून पैसे घ्यायचे, तहसीलदारचे पैसे, पोलिसांचे पैसे, सगळे पैसे घ्यायचे आणि जे वरचे दुर्दैवाने नातेवाईक त्यांचं नाव नाही घेत, तुम्ही समजू शकता कोण आहेत ते. आम्ही चंदगड विधानसभाचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा धर्म आहे, आम्हाला कुठल्या जातीचा मतभेद नाहीये, काम करायचं आहे काम. आमच्याकडे दोन एक विषय, मुंबईमध्ये नगर निवडणूक किती, एक महानगरपालिका, एक आमदार आणि विधान आपला खासदार. इकडं झेडपी वेगळी, ग्रामपंचायत वेगळं, नगरपंचायत वेगळं, गोकुळ वेगळं, केडीसी वेगळं, आणि प्रत्येक निवडणुकीला यांचा गट इकडे तिकडे तिकडे यांचं बरं झालं की संपलं, कार्यकर्ते वाऱ्यावर होते. काही नेते तर असे आहेत की मी भारतीय जनता पक्षाचं म्हणजे सगळं मला विचारलं गेले, मला अरे पण कोणाला विचारायचं आहे? अरे देवेंद्र फडणवीस साहेबांनी धैर्य सांगितलं, शिवाय पाटीलला बाबा जसं एकदा आशीर्वाद दिला तसं संधी देणार का? लाईव्ह लाईव्ह काय तरी आम्हाला फोन पाहिजे. अरे काय फोन पाहिजे? केंद्रीय मंत्री येतात, रेगो गोव्याला मुख्यमंत्री येतो आणि सांगतात साहेब ते की आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब पाठवलं. काय तरी सुद्धा कसं म्हणून आम्हाला फोन पाहिजे. तुम्हाला कळू देऊन सांगतो, तो नेता संपला राजकारण होता, काय राहिलेलं नाही आता. व्यासपीठावरती काय आम्ही भारतीय बॅनर बघा त्यांच्या आता लाज पण वाटत नाही, लाज शरम पण नाही. आणि आता कधी व्यासपीठ चढेल ना तर तुमच्या समोर सांगितले बाबा हे शाळेत चल, ही डुकरं पक्षातून काढल्याशिवाय पक्ष आमचा मोठा होणार नाही, ही घाण आम्हाला साफ केली पाहिजे. आणि त्यांना समजत असेल तर त्यांनी येऊ नये, पण पक्ष काय कारवाई करते मी बघू. आणि तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी आम्ही विजयीची मिरवणूक झाल्यासारखे आम्ही जेवण केलं, रात्री 12-1 पर्यंत गुरुजी खूप मस्त एन्जॉय केला. आणि मला माहिती होतं कार्यकर्त्यांचे भाव सांगत होते की त्यांनी किती राबले. आणि निकालाच्या दिवशी उठल्यानंतर ग्रामदेव भैरवनाथ, आईचं दर्शन, भैरवनाथ दर्शन, नंतर मग चालोबा, काळभैरवनंतर महालक्ष्मी, त्यानंतर दत्त मंदिर. त्यानंतर भाऊ लवकर लवकर निकाल लागतो, मला निकालाची काळजीच नाही. नंतर मग मी गेलो ज्योतिबा, आमदारकी माझी नक्की होती, काही चिंता नव्हती, मला काम चांगलं होतं आमचं. आणि आल्यानंतर तुम्ही बघितला जो जल्लोष, म्हटलं देवा मला वाचवलं. विश्वास, आत्मविश्वास का होता? मी कुठल्या पदावर असेल सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब, गिरीश महाजन साहेब ह्या लोकांनी प्रचंड असा मोठा निधी दिला. त्यांच्याकडे राजेश पाटील सारखं मी म्हणणार नाही की गावात किती मतदान झालं, म्हणून जायचं तर देसिंगराव साहेब कुठे, चव्हाण साहेब त्यांना घेऊन या, आमच्याकडे सगळी सर्व एवढे आम्हाला तो देसिंगराव यांची गरज लागत नाही. यायचं, रेल्वे करायचं, काम करायचं, रुबाबमध्ये काम करायचं. आणि जो रुबाब काय असेल मी तुम्हाला विधानसभेत दाखवतो. मुख्यमंत्री ठरलेले आहेत, दोन उपमुख्यमंत्री ठरलेले आहेत आणि आता मी अजित पवार साहेबांना सोडणार नाही, कारण त्यांचा आमदारच नाही आता. त्यांच्यामध्ये अतिशय संबंध आहे. 150 गावात निधी मी दिलाय, राहिलेल्या गावामध्ये पहिला निधी आहे. महिन्यामध्ये पहिला शाळेच्या मुलासाठी गुरुजी आपण हे म्हटलंय, बशत बोलले तो शब्द आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर चांगलं CBSE board, English school, English college, medical college आणि त्याला रोजगार मिळावा जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक तो लाभेल. आणि 10 कंपन्या बोललोय. स्वामीजींनी जर आमच्या कृपा आशीर्वाद दिला तर या भागामध्ये समजा 70, 75, 100 एकर जागा दिला तर इकडचा रोजगार सगळं संपून जाईल. पुढच्या वेळेला ह्याची तिची मदत घेण्यापेक्षा ते स्वतःच आपले उभे राहतील. गुरुजी माझ्यावरती एवढी घाणेरडी टीका केली गेली. मी 5 वर्ष मतदारसंघात जेव्हा हरल्यानंतर 2019ला दुसऱ्या दिवशीपासून माऊली मी काम करतो. मेडिकल कॉलेज असतील, सगळे असतील, आणि कधी कुणाच्या कुठल्या गटाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या ह्याचा बघत नाही. रंग एकच आहे, माणूस आणि काम करायचं, विकास काम. तर त्यानंतर मला काय काय नावं दिली तुम्ही साहेब गुरुजी बघा, काय काय आरोप केले ते बघा. अरे मनुष्य जन्म एकच जन्म, काय तरी मरायचं आहे आणि किती कोणाचं खोटं बघायचं. नीतिमत्ता चांगली ठेवा ना. आज माझी नीतिमत्ता चांगली होती म्हणून आज सगळे तुमचे मायमाऊलींचे आशीर्वाद आणि सगळ्या सैनिकांचे आशीर्वाद आणि सगळ्या गुरुजींच्या आशीर्वादामुळे आज मी आमदार झालो तरी आमदार मी तुम्हाला पण बघतोय, तुमच्यामुळे झालोय, म्हणून तुम्ही आमदार आहात आणि तुम्हाला शोभेल आणि तुमचा मान सन्मान वाढेल. ह्याच्यापेक्षा खूप ताकदीने काम करेन आणि जास्त मोठं नाही बोलत तर 288 आमदारमध्ये 25 आमदारच्या अगोदर टॉप 10 निधी माझा असेल एवढं बोलतो.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तर तो सय्यद.